हे बघा, थांब, हे बघ बघा, डान्स करायला आलाय का काय? डान्सचे शूज घालून आलाय. आज पण सेमीला हरलोय. हात लावायला जातो. नाही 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 कोणची पनवाती लागली काय माहिती.
हालात बुरे चल रहे अभी तक, बहुत ही खामोश नजर आ रहे हैं अभी.
उगतोय नुसता उगतोय.
Welcome back. आलाय तर कायम सारा.
याला पण आउट कर. गेला बघ, कॅच पकड. शाबास यार, वेल कॅच.
हॅलो गाईज, तर परत एकदा स्वागत तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज पण चाललोय मॅचला आणि आता रोज डेली ब्लॉग घ्यायचे. तर चला आता नाश्ता करूया आणि पी एम पण येणार आहे वाटतं आज, त्याचा पण ब्लॉग घ्यायचा असा बोललाय तो मला. तर आला तर येईल, नाही तर आपला सूरजच ब्लॉग घेतो मॅचचे, कारण की मॅचच्या ह्याच्यात मला ब्लॉग घ्यायला जमत नाही, तर तो बाहेरूनच घेतो. यो बघा कुठं चाललंय, जरासा अजून पुढे ये आणि इकडं जा आणि डायरेक्ट घुसशील. ग माझा बच्चा,
कसं करतो? हा, असं करतो तू. इथे इथे बस रे मोरा.
चारा खा, पाणी पी आणि धडपडून जा, कारण की उडता तर त्याला येणार नाही. काय रे ही बस ना गप.
टॉस जिंकून बॉलिंग घेतली आहे आता. लास्ट मॅच आहे आमची. हा बघा यश, शुभम, पतुदा, अमोल फराड, सूरज भुतकर वसार, स्वयं खाडे, अमोल पाटील सोनारपाडा. अजून एक सनी येतोय आमचा, तोपर्यंत आम्ही फिल्डिंग करून घेतो. बॉलिंगची प्रॅक्टिस करतोय. यशचा काय संबंध ना बॉलिंगला तरी करतोय. हे भुषा बघा बुर्दुलचा टॉपचा माने नेर नारेन. हे श्रेय हे श्रेयस अय्यर, श्रेयस अय्यर सारखा. पहिली ओव्हर कोण टाकतं? शुभम. हा आपलाच माणूस दुसराच खेळता, जाऊ दे आता काय बोलशील. आमच्या ऑपोजिट खेळतोय माझ नाही, तू ऑपोजिट खेळतोय आमच्या. तू शाकाल आउट आउट. शाबास भुषा, तीन बॉल झिरो आला, याला पण आउट कर. गेला बघ, गेला बघ, कॅच पकड, कॅच पकड शुभ्या, माने कॅच पकड. शाबास यार, वेल कॅच. मस्त चार बॉल झिरो रन दिलेत आमच्या भुषाने. आता टाक मैदानावर, मस्त काम कर. जो आमचा अजून एक हसमुख बाय आले, नुसतं हसत असतो का. मॅन फ्रॉम वसार. शाबास, गेला चल. उगेच नाही बुलेट भेटले आमच्या भावाला. आमचे ओपनर आले दादा. मार, शाबास शाबास शाबास. पहिला टोलवलाय टॉपचा, क्लिअर कर. शाबास, दुसरा, यो दुसरा. फटाफट मॅच संपव चल. Yash Chaudhary आले आता. ए यश, काही नको करू, फालतूच आउट झाला यो. शाबास शाबास, मार. अरे रे मारा यार. आता सिक्स जाईल बघ कसा.
हा कसा तुला बोललो ना टॉपचा बट या ते ओव्हरला संपून टाक. शाबाश, shot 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 shot. पहिला बॉल डॉट आलाय. चाल ठीक आहे, चालेल, पंधराच पाहिजे. हुकतोय नुसता, हुकतोय.
यश थांबून येतो, यश बॉल.
शाबाश, चापट चापट मार नो.
शॉट यार सनी.
हा शाबाश, मॅच विन, पहिली मॅच विन. चल शाबाश. मॅच भूषण एकच ओव्हरमध्ये एकच रन दिला भावाने. आमची सेकंड मॅच लागली आहे. आमची मॅच किडनी लोकांसोबत आहे. यांना पण हरू आता आम्ही नक्कीच. Full try, I will give my best. शाबाश, टॉपचा. अजून एक शाबाश, यो बघा टॉपचा. शाबाश, कॅच रे, जाऊ दे, चल ठीक आहे ठीक आहे, चल चालेल.
तर चला गाईज, घरी आलोय, मस्त फ्रेश ब्रेश जेवून बिवून आता जरा झोपतो, कारण की रात्री उठून जायचं आहे एअरपोर्टला दोन वाजता. दीदीने एकाला भाऊ मानलाय, तो येणार आहे, तर त्याला घ्यायला जायचं आहे. आणि मग तिकडनं जाऊ मरीन्सला वगैरे गेलो तर. ये चल मार उडी इथं.
एंट्री फी दे पहिले तू. Welcome back. आलाय तर कायमचा राहा.
तर चला काय, सकाळचे सहा वाजलेत आणि आता झोपतोय आणि हा ब्लॉग कंटिन्यू करूया उद्या. उद्या पण मॅच आहे, उद्या म्हणजे आजच उठल्यावर मॅचला पळूया. तर चला काय, एक राऊंड जिंकलोय, मध्ये घाई गडबडीत आलोय लवकर. आणि आज सगळ्यांना फ्रेंडशिप डेच्या हार्दिक शुभेच्छा, सॉरी हॅपी फ्रेंडशिप डे सगळ्यांना माझ्याकडनं. आता मॅच चालू झाले, जातो.
मी सोय केली पाणीवाला.
साबुदाणे खायचेत का बोलला?
काय? अरे ते नाही घेते, अरे मी पाणी पाणी घेतो. कोणा त्रास देतो बघ असा. लहान पोरांना त्रास देतो. Out.
Man of the match. अरे बाय बाय, क्या कर रहा है?
आता ब्लॉक मध्ये आलास तुम्ही आला.
गल्लीत गोंधळ. नंबर लावलाय. अरे खोललेला आहे.
फक्त गेम खेळणारच रे, बाकी येऊ नका.
लॉक करा ना, गाडीत लॉक करा.
माझ्या नातं तुला
हे फ्री फायर वाले बाहेर. मारा डान्स.
बारा गेम नाही लवकर.
अरे या ना लवकर यार. अरे रिकॉलला जा, ए चांगली मेल, रिकॉलला जा.
रिकॉल कसं आवडतं लर्निंग.
रिकॉलला दे, फॉर्च्युनर घेऊन जायचं. तुला नाश्ता आणले, समोसा दे ना एक. हे बघा थांब, हे बघ बघा डान्स करायला आलाय का? काय डान्सचे शूज घालून आलाय. डान्स एक एक डान्स कर ना. तू बोलतो जाम साप पकडतो.
ते सुपली कुठे आपली?
Happy friendship day.
Happy friendship day मित्रा.
तर चला काय, आता चाललोय घरी. नेहमीप्रमाणे आज पण सेमीला हारलोय.
चौथी सेमी.
चौथी सेमी चांगली.
ट्रॉफी को छुके टक्कर से वापस.
आता हात लावला जातो. नाही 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 नाही. तर चला आता जातो मुखात घरी. कोणची पनवती लागली काय माहिती.
आता सात तारखेला भेटू आपण. मोठी टुर्नामेंट आहे जरा, दोन तीन प्लेअर मागवलेत आम्ही.
हा, बघू तिथं तुला घेतील रे, आम्हाला नाही घेणार. हे कसं आहे, हे टॉपचा प्लेअर आहे.
ठेवतो तोपताच ठेवतो ना ह्यो.
आम्ही तर हा ह्यो तोपता ठेवतो बॉलरला लास्ट पर्यंत.
हालात बुरे चल रहे हैं अभी तक, बहुत ही खामोश नजर आ रहे हैं अभी.
साला कोणसी आमोशा पीछे पड गई क्या पता.
जाम बेकार पनवती लागले. बघ रे जालिम भगत भेटतोय का?
सनी, पुढच्या मॅचला ना आपल्याला बाहेर नाही भेटली पाहिजे. नाही भेटली ना इथे जातो.
बाय भेटते, सेमीला जातो आणि हारतो. चला काय, हा ब्लॉग इथंच एंड करूया आणि भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये. जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि काय
Thanks thanks thanks.
चला लवकर वीस के कंप्लीट करून टाका. किती आठशे का सातशे सबस्क्रायबर बाकी आहेत.
हाँ, वो आ गया.
अब्बू आ गया, चलो बाय.
बारा डाय.